आम्हाला आमचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे साहेबांनी विधिमंडळाच्या बैठक साठी बोलावलं आहे दोन वाजताची वेळ दिली आहे आम्हाला आदेश आला आहे त्या अनुषंगाने आम्ही तिकडे विधानसभा कल्पना नाही आज एक दादा गेले आणि हे खूप इमोशनल शाळा आहे आरोप प्रत्यारोप काय सुद्धा पवार साहेब खूप मोठे नेते आहे आणि त्यांनी असं सांगितलं आहे की बाबा आमच्याकडे माहिती कालचा दिवस पूर्ण पूर्णपणे ते जे विधी होती त्यामध्ये केलं आणि मला असं वाटतं वहिनीच्या मेंटल आणि इमोशनल स्टेट पण इतकं चांगलं नसेल कारण काय करायचं आणि काय नाही करायचं कारण एक महिला होऊन त्यांचा नवराचा निधन झाला आणि इमिडिएटली हे सगळे करायला लागत आहे खूप मला वाटतं एक खूप स्ट्रॉंग होऊन हे ते स पुढे चाललं आहे ते पण त्यावेळी काही वेगळं घडलं काही नाही झालं तर मला वाटतं इमोशनल त्यांचं आणि मेंटल स्टँडर्ड बघून स्टेटस बघून मला वाटतं कदाचित ते चूक झाली नाही याबाबत आम्हाला काहीच माहिती नाही आम्हाला फक्त विधिमंडळात आमचे प्रदेश विधिमंडळाच्या बैठकसाठी आमचे आमच्या प्रदेशाध्यक्षांनी बोलवले जोपर्यंत आमची बैठक होत नाही तोपर्यंत आम्ही त्यावर काहीच बोलू शकत नाही जे महत्वाची खाती होती खाती जनता वरिष्ठ वरिष्ठ जे आमचे नेते आहे प्रफुलभाई पटेल आहे सुनील आहे ते सी एम सोबत बोलणार आणि मला वाटतं बोलणी पण झाली आहे आता आमच्या गटनेटाची निवड झाली त्याच्यानंतर त्याच्यावर पुढे आपण जाऊ वन स्टेप ॲट अ टाइम घेऊन आम्ही एके एक, एक, एक काम करणार शरद पवारांच्या पत्रकार परिषदेमधून एक समोर आलेला आहे अजित पवारांची शेवटची इच्छा होती की विलिनीकरण केलं पाहिजे त्या संदर्भात आपल्याला वैयक्तिक काय वाटतं एक कार्यकर्ता म्हणून कार्यकर्ता म्हणून मला असं प्र प्रत्येक वेळी वाटत होते की कदा कदा कधीही आपण पाणीवर लाठी मारलं तर पाणी फाटत नाही तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं दोन गट झाला होता पण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विचारधारा एकच आहे आणि दादांची आखरी इच्छा आहे तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आपले पूर्ण कॅडर आपले विधिमंडळचं सगळे सदस्य आमचे लीडर्स जे ठरवणार ते राष्ट्रवादी कार्यकर्त्यांना संपूर्णपणे ते स कबूल असणार आता तिसरा दुकावट तिसरा दिवस आहे दुकावट तीन दिवस जाहीर केलेला आहे मात्र तिसऱ्या दिवशीच अशा प्रकारच्या राजकीय घडामोडी होत आहेत कुठेतरी एक लोकप्रतिनिधी म्हणून दुकावट आमचे हजारो झेड पीचे कँडिडेट्स त्यांचा मनोबल खूप घटला आहे आणि दि त्यांचं मनोबल तुटलं आहे त्या कॅन्डिडेट्सला कारण दादांचं तुम्ही बघितलं तर त्यांचा जो शेवटचा प्रवास जो होता ते निवडणूकच्या प्रचारासाठीच होता आणि आमचे सगळे कॅन्डिडेटचे प्रचार पण थांबले मला असं वाटतं त्या लोकांना हौसला अफजाई करण्यासाठी हे जे पाऊल होते ते आपल्याला रिक्वायर्ड होतं आणि म्हणून हे पाऊल उचललेलं आहे ओके शपथविधीच्या कार्यक्रमाला पवार साहेबांना किंवा सुश्राईंना निमंत्रण देणार आहेत पक्षकडून सुद्धा आज आज शपथविधी आहे की नाही हे पण आम्हाला अजून माहित नाही आम्ही विधीमंडळाच्या सदस्याच्या बैठकमध्ये बसलो त्याच्यानंतर ते माहिती पडली की तुम्हाला ते योग्य उत्तर देऊ शकतात